सावधान, महाराष्ट्रामध्ये राहताय का? मग सावध राहा, काळजी करा. महाराष्ट्रामध्ये अशामधल्या जर दुर्घटना बघितल्या तर नदीवरचे पूल पडतायत, इमारती कोसळत आहेत, अंगणवाडीचे छत कोसळत आहेत, शाळेच्या इमारती कोसळत आहेत. म्हणजे मागच्या काळामध्ये माळींच्या त्या डोंगराचं बाजूला जे गाव होतं तर सगळा डोंगरच पडला. म्हणजे खालून लोकांनी मुरूम काढला आणि बेस काढल्यामुळं डोंगर पडला आणि शेकडो लोकं मेली. आता महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये महाराष्ट्राचा दुसरा नंबर आहे अशा अपघातामध्ये. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, यवतजवळ एक शाळेची इमारत पडल्याची बातमी आली. शाळेची इमारत, आता मुलं गेली नाहीत, मृत्युमुखी पडली नाहीत, पण शाळेची इमारत पडणं, तर तो इंद्रायणीचं नदीवरचा पूल पडला पुण्याच्या जवळ आणि पुलावर दोनशे लोकं होती. मग बरेच जण पाण्यात वाहून गेले, मग काही सापडली, काही वाचली. तर कित्येक सरकारी इमारती म्हणा, बांधकाम म्हणा, निकृष्ट दर्जाचं होऊ लागले. रस्ते निकृष्ट व्हायलेत, इमारतीचं बांधकाम निकृष्ट आहे, धरणाची सुद्धा कधीतरी चीर गेली, बांधकाम म्हणजे निकृष्ट सामुग्री वापरली वगैरे, भ्रष्टाचाराच्या बातम्या आपण वाचतो. आता लोकांचा तर विश्वास उडायला आहे, पण जीवावर बेतल्यामुळं ह्या गुणवत्तेचं नियंत्रण कुणाकडे आहे? पाण्याची टाकी आहे, पडायली आहे, गळती लागायली आहे. तर ह्याची सुरुवातीला सातेगाव म्हणून नांदेडजवळ एक गाव आहे, तिथली एक अंगणवाडीची इमारत कोसळली. पस्तीस वर्षाची इमारत होती फक्त. मग पस्तीस वर्षाची इमारत पडणं जर योग्य नसेल तर तिथल्या गुत्तेदारावर का कारवाई होत नाही? तिथल्या अधिकाऱ्यावर का कारवाई होत नाही? कोण तपासलाय? पस्तीस वर्ष म्हणजे फार मोठा कालखंड नाही आहे. मग सातेगावच्या नंतर इंद्रायणीचा पूल पडला. मग पूल पडला तर नवीन पूल बांधायची व्यवस्था झाली होती, त्या पुलाला म्हणजे धोकादायक पूल म्हणून मान्यता होती. आता बघा, इंग्रजाच्या काळात बांधलेलं चर्चगेट स्टेशन आहे, सी एस टीचं स्टेशन आहे, मुंबई उच्च न्यायालयाची इमारत आहे. ह्या ब्रिटिश काळातल्या इमारती अजून एवढ्या चांगल्या असताना भारतात नुकत्याच बांधलेल्या इमारती, पूल, छत, रस्ते पडणं काही बरोबर वाटत नाही. याचा दर्जा का निकृष्ट आहे हा मुद्दा आहे. याचं साहित्य खराब वापरणं हा मुद्दा आहे. नियमित तपासणी होते का? स्ट्रक्चरल ऑडिट होत नाही. आता पाच वर्षात दररोज सात अपघात, म्हणजे ह्याचं एक सरासरी आहे की दररोज सात अपघात असे होत आहेत महाराष्ट्रामध्ये. आता महाडमध्ये सावित्री नदीचा पूल पडला आणि सत्तावीस लोकं तिथं गेली. असं वर्षानुवर्ष चालू आहे. भिवंडीत इमारत कोसळली, आठ लोकं गेली. तर मागच्या दहा वर्षामध्ये वर्षाला सरासरी दोन हजार लोकं, दोन हजार आठशे शहात्तर लोकं, म्हणजे जवळपास तीन हजार लोकं वर्षाला. आत्तापर्यंत अठ्ठावीस हजार लोकं मागच्या दहा वर्षात ॲव्हरेज काढलं तर. तर महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर आहे हो. अशा अपघातामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर आहे. मग याच्यामध्ये कोण दोषी आहे? सार्वजनिक बांधकाम खातं, त्याच्या जबाबदाऱ्या, ह्या लोकांच्या अधिकारी जे आहेत ना, हे बांधकाम खात्याचे अधिकारी वगैरे, यांच्या प्रॉपर्ट्या सगळ्या का नाही तपासल्या जात? सरसगट लोक हे रिटायर झाल्यावर निवडणुकीला उभारतात. यांच्याकडे करोडो रुपये जमलेले आहेत, ह्यांचे मोठमोठे फार्म हाऊस आहेत, मोठमोठ्या इमारती आहेत, गाड्या घेऊन फिरतात, यांचे मुलं चाळीस चाळीस लाखाच्या गाड्या घेऊन फिरतात. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर गुत्तेदार, गुत्तेदारांना काहीतरी जबाबदारी फिक्स केली पाहिजे की कुठलीही इमारत बांधा, किमान पंच्याहत्तर वर्ष, शंभर वर्ष, जे काही बांधकामाच्या नियमानुसार. आता हे पस्तीस वर्षामध्ये जर इमारत सातेगावची पडली अंगणवाडीची, तर लहान लेकरांना कसं पाठवायचं? गाडी चालली, रस्ता खचला, अपघात झाला. कुठंतरी नाली आहे, नाली फुटली, पाणी रस्त्यावर आलं, अपघात व्हायला लागले. लोकांच्या जीवावर बेतणाऱ्या ह्या बांधकाम खातं, गुत्तेदार, सार्वजनिक बांधकाम, तर आत्ता महाराष्ट्रातल्या लोकांनी याच्यासाठी उठाव केला पाहिजे. धरण फुटलं, मागं एकदा पानशेतचं धरण फुटलं आणि अर्धं पुन्हा वाहून गेलं म्हणतात. तर आता पुन्हा पुन्हा त्याची जर पुनरावृत्ती जर व्हायची नसेल तर इथून पुढच्या काळात बांधकामाच्या गुणवत्तेला कॉम्प्रोमाइज न करता आणि आत्ता जे बांधकाम केलेलं आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. दर दहा वर्षांनी, वीस वर्षांनी हे ऑडिट झालं पाहिजे. नाही तर मुलं शाळेत बसलीत आणि इमारत कोसळते, कुठंतरी अंगणवाडीच्या छत कोसळतो, रस्ता खराब होतो, काहीतरी खचतो आणि किती वर्षात रस्ता खचला, मग त्याची जबाबदारी गुत्तेदारावर दिली पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.